वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी. येऊन येऊन येणार कोण?
मोहिते पाटील.
येऊन येऊन येणार कोण?
मोहिते.
मनीषा तिकोटे शिवाय आहेच कोण?
नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक दहामध्ये आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा प्रभाग दौरा सुरू आहे. त्यामधल्या उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांच्याशी आपण वार्तालाप करूया. ताई नमस्ते.
नमस्कार.
अ, आपला परिचय द्या आमच्या ऑडि ऑडियन्सला.
नमस्कार, माझं नाव मनीषा मोहन तिकोटे. मी प्रभाग क्रमांक दहामधून नगरसेविकेसाठी उभा आहे.
अ, मला सांगा, काय तुमचा विकासाचा आराखडा आहे, म्हणजे काय विकास करणार तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये?
बघा, आता विकास तर आपला मोहिते गटांनी खूपच केलेला आहे, तरी पण आम्ही त्यातून थोडंसं आमच्या जे वाटेल येईल ते आम्ही विकास करण्याची तयारी ठेवलेली आहे. किंवा कुणाची काही महिलांची अडीअडचणी असो किंवा शाळेतल्या लहान मुलांच्या, अंगणवाडीच्या मुलांच्या काही शाळेच्या समस्या असते त्या, किंवा दलित मुलांच्याही शाळेच्या समस्या असते त्या, ते आम्ही करण्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
अ, प्रचार करत असताना तुम्ही अ, इथल्या नागरिकांनी काय समस्या सांगितल्या असतील की रस्ते, पाणी, गटर, वीज या संदर्भात?
हो, सांगितल्यात ना लोकांनी. कुणी गटारीची सांगितली, कुणी म्हणजे पाणी वगैरे त्या दिवशी आलं नव्हतं, पण पाणी हे कंटिन्यू येतच बरं का इकडं, पण काहीतरी थोडीशी तिथं पाईप फुटल्यामुळं थोडं पाण्यातला दो दोन तीन दिवस जरा वेळ झाला होता, त्याच्यामुळं लोकांचं नंतर व्यवस्थित पाणी चालू आहे. आणि घरांसाठी सांगितलं आहे, घरकुल वगैरे द्या म्हणून, आम्हाला जागा नावावर करा अशी त्यांची मागणी आहे.
मला सांगा, महिलेला न- संधी मिळते नगराध्यक्ष होण्याची आणि पहिलीच नगर परिषदेची निवडणूक आहे, काय वाटते ते अ, गावगाडा हाकू शकतील?
हो, नक्कीच. कारण का बाबासाहेबांचा आज सव्वीस नोव्हेंबर हा बा स संविधान दिन आहे आणि बाबासाहेबांनी प्रत्येक ना महिलेलाही अधिकार दिला आहे की आपलं आपली महिला ही पुढं गेलीच पाहिजे.
म्हणजे त्या सक्षमपणे कारभार हात हाताळू शकतील गावचा?
हो हो, नक्कीच हाताळू शकतील महिला. एवढं घर सांभाळतात, एवढे वीस वीस दहा दहा लोकांचे घरातलं सांभाळतात, म्हणून एवढा गावगाडाही नक्कीच सांभाळतील.
अ, मला एक सांगा, अ, त्या दिवशी जी प्रचार सभा झाली तुमच्या विरोधी पक्षाची, भारतीय जनता पार्टीची, त्यामध्ये माजी आमदार महोदयांनी अ, तुमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या शिक्षणावर भाष्य केलं, काय वाटतंय?
नाही नाही, हे म्हणजे कसं प्रत्येक महिलेचंच हे आहे की प्रत्येक महिलेलाच बोलल्यासारखं झालेलं आहे. कारण का आता पंतप्रधान किती मोठे मोठे लोकंसुद्धा ब कोणाची सा सातवी, कोणाची पाचवी, कोणाची दहावी अशी शाळा झालेली आहे. आणि आमच्या नगराध्यक्ष आहेत रेश्माताई अडगळे यांची शाळा बारावी झालेली आहे.
अ, मला एक सांगा, काय आवाहन कराल तुम्ही तुमच्या प्रभागातील नागरिकांना की त्यांनी तुम्हाला मत द्यावं म्हणून?
आव्हान म्हणजे आता आम्ही तर कामं भरपूरच करत आलेलो आहे आणि आम्ही इथून पुढेही कामं अशीच चालू ठेवणार आहे. मोहिते पाटील गटांनी जे आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि त्यांनी एवढे गावचा विकास केलेलाच आहे, त्यातून बी थोडासा वाटा म्हणून आम्ही गावची सेवा करण्याचा प्रयत्न करू.